तेरसह बंद असलेली चार गाव पाणी पुरवठा योजनेचा पाणी प्रश्न पेटण्याची ग्रामपंचायतीने वाट पाहू नये अन्यथा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा रासप व आपने तेर येथे ते पत्रकार परिषद घेत इशारा दिला गुरुवारी दिनांक पाच रोजी आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तानाजी पिंपळे रासपाचे तालुका अध्यक्ष सचिन देवकत्ते तसेच शिवाजी पडुळकर रमेश लकडे यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने चालवलेली तेर गावासह चार गावातील पाणी पुरवठा योजना दोन हजार बारापासून बंद आहे त्यामुळे या गावातील नागरिकांना शु अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे यामुळे ग्रामपंचायत नागरिकाच्या आलो आरोग्याशी खेळत आहेत ग्रामपंचायतच ही योजना चालू करण्यासाठी स्वारस्य नसल्याने जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यात जमावबंदी दिली त्यामुळे शुक्रवार दिनांक सहा रोजीची आंदोलन पुढे ढकलण्यात आल्याची माहितीही यावेळी आपल्याला बोलवण्यामागचं कारण एवढंच आहे की चारगाव पाणी पुरवठा योजना ही दोन हजार बारा पासून बंद आहे आणि ती योजना गावासाठी इतकी महत्वाची आहे कारण आपल्या शरीराला लागणारे क्षार जे आहेत ते फिल्टरच पाणी गावातील लोक पेत असल्यामुळे जे आवश्यक आहे ते सुद्धा घटक आपल्याला शरीराला भेटत नाही धरणाचं पाणी जर गावाला मिळालं तर नक्कीच आरोग्य सुधारण्याचं काम या चार गाव पाणी पुरवठ्याच्या पुरवठा योजनांच्या मार्फत नक्कीच होऊ शकत आम्ही चार गाव पाणी पुरवठा योजना चालू करावी म्हणून एक आठ दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होत जर पंधरा ते वीस दिवसामध्ये जर ही योजना चालू नाही झाली तर आम्ही जलसमाधी आंदोलनाचा त्यांना इशारा दिला होता आणि त्या पद्धतीनं आमच्या निवेदनावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडून नाही झाल्यावर आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष व आम हो हो। आदमी आद्म, पार्टी या दोघाच्या संयुक्त दोघांच्या संयुक्ताने दो संयुक्ता आम्ही जलसमाधी आंदोलन तेर्णा धरणामध्ये केलं त्यावेळेस आम्हाला कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्याकडून ले लेखी आश्वासन देण्यात आलेलं हो। त्या लेखी आश्वासनामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शिखर समिती आणि सुकाणू समिती या दोघांनी आम्हाला आम्ही ती लवकरात लवकर चालू करू तशा पद्धतीच पैसे आज त्यांच्याकडे वर्ग केलेले आहेत परंतु अद्याप पाणी पुरवठा योजना चालू झालेली नाही मग आम्ही ग्रामपंचायतला परत एकोणतीस आठला त्याच्यानंतर निवेदन देण्यात आलं की बनू सगळं झालेलं आहे सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर आहे पैसे मेंढा कंपनीला वर्ग झाले आहेत परंतु अद्याप देखील आपल्याकडून कुठलीही कार्यवाही आमच्या निवेदनावरती का झाली नाही आणि ना ती तुम्ही लवकरात लवकर आठ दिवसात करावी परंतु ग्रामपंचायतनं आम्हाला त्या निवेदनाला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही म्हणून आम्ही चार तारखेला परत ग्रामपंचायतला टाळे ठोकून ठेव आंदोलनाचा इशारा दिल्याच्या नंतर फेरच्या ग्रामपंचायतला जाग आली आणि त्यांनी आम्हाला परत पोलीस ला आम्ही गेल्याच्या नंतर सादर परत करण्यासाठी गेल्याच्या नंतर त्यांनी मध्यस्थी गेल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी बोलावून घेतलं व आम्हाला सांगितलं त्यांनी कि बाबा आता त्या दुरुस्तीसाठी जी निविदा निघालेली आहे आणि त्याचा डीडी आम्ही तीन तारखेला पडलेला आहे म्हणून त्यांनी आम्हाला फक्त पत्र दिले आम्ही त्यांना विचारलं की बाबा नो ग्रामपंचायत म्हणून तुम्ही दोन हजार बारा पासून कधी कुणाला पत्र व्यवहार केलाय का की ही चार पाणी पुरवठा योजना बंद पडलेली आहे चालू करण्यासाठी तर त्यांच्याकडे कुठलंही ले लेखी पत्र दोन हजार बारा पासून आतापर्यंत तेर ग्रामपंचायतीनं कसलंही ले लेखी स्वरूपाचं पत्र कुठल्याही विभागाला चार गाव पाणी पुरवठा चालू करावा म्हणून दिलेलं नाही असा ठोस पुरावा नसल्यामुळं उद्याच आंदोलन आम्हाला करायचं आहे परंतु गणपतीचा जो उत्सव आता येत आहे त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी जमावबंदीच कलम लावलेलं आहे आणि त्या कलमांतर्गत आम्ही कायदा मांडणारी माणसं आहोत कारण ज्या कायदे म्हणत आम्ही इथं मांडू शकतो तुम्हाला इथं बोलू शकतो आणि ती कायदा आम्हाला म्हणायचा नाही त्या कायद्याचं उल्लंघन आम्हाला करायचं नाही म्हणून त्याचं आम्ही आंदोलन देखील स्थगित करत आहोत परंतु तात्पुरतं आणि इथल्या आमदार खासदारांना जे ग्रामपंचायतनं केलं नाही जे आमदार खासदाराकडे पाठपुरावा करायला पाहिजे होता ग्रामपंचायतनं तो काय ग्रामपंचायतनं ना केलेला नाही इथून पुढं तानाजी पिंपळे सर असतील मी असल आमचे सर्व सहकारी असतील मिळून इथले पालकमंत्री खासदार आमदार तसेच पाणी पुरवठा विभाग असेल किंवा मेटाचा आम्ही तिथं साक्षात जाऊन त्याचा पाठपुरावा देखील येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत ग्रामपंचायतचा कारभार म्हणजे आमचा अनुभव आला तसा ग्रामपंचायतचा का कारभार म्हणजे आग सोमेश्वरी आणि बंब रामेश्वरी अशा प्रकारचा सा। ज्यावेळेस आम्ही प्रत्यक्षात ग्रामपंचायतच्या सोबत चर्चा करतोय त्यावेळेस असं लक्षात आलं की ग्रामपंचायतला पाणी पुरवठ्यामध्ये कुठेही इंटरेस्ट नाहीये जवळपास जलसमाधी आंदोलन करून एक वर्ष झाले मोठ्या प्रमाणात आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केलाय मात्र ज्या डिपार्टमेंटकडे हा विषय आहे तो डिपार्टमेंटचा आमचा काहीही संबंध नाही चक्क असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे ऍक्च्युली विचार केला असता ग्रामपंचायत म्हणजे लक्षात येत आपल्या सगळ्यांची किती संसद एक प्रकारची ग्रामपंचायतच्या स्थानिक लेवलला जे कायदे कानून केले जातील ते सर्व गावा गावाला मान्य असतात प्रॉपर्टीचा विषय असेल सार्वजनिक आरोग्य असेल सार्वजनिक पाणी पुरवठा विषय असेल हा सगळा ग्रामपंचायतच्या अंतर्गत येणारा विषय आहे मात्र ग्रामपंचायत चक्क आपल्यावरचं जे ओझ आहे ते लोटून टाकत आहे तर आम्ही त्या माध्यमातून ग्रामपंचायत कारभारी असतील किंवा स्थानिक आमदार असतील चारगाव पाणी पुरवठा योजने संबंधित यांना विनंती करतोय की पाणी पेटण्याची तुम्ही वेळ आणू नका हे पाणी पेटलं तर थांबणार नाहीये कारण तेरवाशी असतील किंवा चारगाव पाणी पुरवठा योजनेशी संबंधित जे लोक आहेत यांचा संयम सुटलेला आहे जलसमाधी आंदोलन केल्यानंतरही तुम्हाला जर घाम फुटत नसेल तर प्रत्यक्षात आम्हाला समाधी घ्यावीच लागेल का आम्हाला कुठंतरी एखादा जीव द्यावाच लागेल का मग आमच्या तेरवाशी असतील किंवा चार गाव पाणी पुरवठा चार गावातील लोक असतील यांना पाणी मिळेल असं म्हणायचं का तर ही वेळ आणू नका आम्ही पालकमंत्री असेल तुळजापूरचे आमदार असतील किंवा कळंबचे आमदार असतील यांना आम्ही वेगळ्या प्रकारे सुरुवातीला निवेदन देऊ गरज पडली तर त्यांना घेराव घालण्याचा सुद्धा आमचा त्या ठिकाणी मानस आहे आणि जर कायदा आणि सुव्यवस्था याचा प्रश्न उपस्थित होत असेल तर याला सर्वसी प्रशासन जबाबदार असणार आहे कारण आमचं तर चक्क म्हणणं आहे की ग्रामपंचायतला इंटरेस्टच नाही आहे ग्रामपंचायत स्वतः पाणी विकते इथं ग्रामपंचायतला तिथून उत्पन्न मिळते त्याच्यामुळे ग्रामपंचायतला तेरणा धरणाचं पाणी द्यायचं नाही स्पष्ट उल्लेख स्पष्ट आम्हाला त्याच्यातून समजतंय आणि ग्रामपंचायतचा कारभार सुद्धा विचित्रच झालेला आहे कारभारात प्रत्यक्षात कारभार पद एकाकडे आहे समजा महिला आहे आणि बघतात दुसरेच म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा कम्युनिकेशन गॅप प्रचंड प्रमाणात आहे काय चाललंय हे ग्रामपंचायतला सुद्धा माहिती आहे म्हणजे सावळा गोंधळ करायला हरकत नाही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सचिन देवकते आणि मी ता पिंपळे आम्ही पुन्हा एकदा प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो की तात्काळ आपण पाणी पुरवठाशी संबंधित जे विषय आहेत ते निकाली काढावेत आणि या लोकांची जी काही पायपीट होत आहे वनवान होत आहे पाण्यासाठी ती या ठिकाणी थांबवावी एवढेच तुमचे काय प्रश्न थकबाकी तेर गावावर माहित नाही पण आम्हाला ज्या तेरनं ग्रामपंचायत सांगितली ती एक कोटी पन्नास लाख रुपये अजून आहोरे सांगितले त्यांनी कमी पण असतील थोडी बहुत एक कोटी पन्नास लाख रुपये चार गावावर मिळून एवढी आहे आणि एवढंच नाही ह्या थकीत रकमेला व्याज चालू आहे ऐंशी हजार नव्वद हजार धरण्याला व्याज चालू आहे म्हणजेच काय का तर उघड उघड या ठिकाणी ग्रामपंचायत हे पाणी पुरवठा करू इच्छितच नाहीये व्याज वाढत गेलं सुरुवातीला बारा लाख दिले या आमदार त्या आमदारला पंचवीस लाख दिले शासनानं माफ केलं लोकांकडून पट्टी चालू आहे मोठ्या प्रमाणात मात्र लोकांना त्याचा फायदा होत नाही असं आहे पुरवठा संदर्भात आपण जनतेमध्ये आंदोलन केलं अनेक निवेदन दिली परंतु कुठे घोडा अडत काय पाणी घोडा अडतंय एकाच ठिकाणी ग्रामपंचायत कमी पडते असं आमचं आणि मग स्थानिक आमदार प्रतिनिधी आमचं म्हणणं असतं की पाण्यासारखा ज्वलंत विषय आहे पाणी म्हणजे जीवन म्हणतोय आपण आमदार लोकांनी काय केलं पाहिजे विधानसभेमध्ये तशा प्रकारचे प्रश्न उठवले पाहिजेत की तुम्ही सार्वजनिक पश्चिम महाराष्ट्रात चार अशा प्रकारचे ठप्प पडलेली योजना आहे आणि आपली एक अशी एक सात आठ योजना आहे तर शासनानं या योजना पदरात घ्याव्यात आणि जे काही थकीत बिल आहे ते थकीत बिल माफ करून पुन्हा योजना चालू करावी काय काय आम्ही हेच सांगू इच्छितोय की पाणी पुरवठा सुरळीत करावा आपण नाही केला तर पाणी पेटेल आणि याला पूर्णपणे जबाबदार प्रशासन असेल ग्रामपंचायत असेल चार पुरवठा जी आपण चालू का चार गावासाठी चालू आहे आमचा उद्देश तर चार गावासाठी उघड उघडचा आहे कारण सुकाणू समिती स्थापन झाली समजा सुकाणू समिती म्हटलं की चार गाव सोबत आहेत आता थकबाकी जी आहे ती चार गावाची आहे जर एका गावानं पैसे भरायला तयार आहे ते तर मग ते तडोळा येडशे ढोकी यांची पण मानसिकता पैसे पैसे भरण्याची यापेक्षा सरळ सरळ साधा उपाय आहे की चार गाव पाणी पुरवठा योजनेशी थकीत बिल शासना आणि ग्रामपंचायत त्यासाठी आमदार प्रतिनिधी पाठपुरावा करावा चार गाव पाणी पुरवठा झाले पण पुन्हा पत्र आले असं ग्रामपंचायतचं म्हणणं की पुन्हा पत्र आले की ते बिल माफ झालेलं रद्द झाले म्हणून तिथं चालू काढलंय जर असं होत असेल तर याला सरकार सुद्धा तेवढं जबाबदार एखादा निर्णय पैशाशी संबंधित असेल माफ करायचा पुन्हा तोच निर्णय माघार घ्यायचा हा हे सर्व सर्व ग्रामपंचायत आम्हाला लेखी दिलं नाही तोंडी सांगितलंय आम्ही आणि पुरवठा विभागात त्याच्याशी संबंधित डिपार्टमेंटची डॉक्युमेंट आहेत ग्रामपंचायतकडे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नाही तर व्यवहार नाही आणि आम्ही सुद्धा रेकॉर्डेड व्यवहार केला नाही असं तेर ग्रामपंचायत चक्क म्हणणार आहे चार चार गावांच्या संबंधित जे सरबंध आहेत यांची काय भावना आहे म्हणजे हा गाव पाणी पुरवठा चालू आता ह्याच्यात विषय कसा आहे त्यांनी चक्क बगल दिली त्यांनी काय बगल दिली त्यांचा मी ऐकलेला विषय असा आहे की एडशे आणि पाणी पुरवठा चालू आहे कसा चालू आहे माहित आहे असं आम्हाला काय म्हणायचं की ते प्रकारचा पाणी पुरवठा चालू करा त्यांनी कसा चालू केलाय त्यांच्या अंदा आमदाराने समजा भरपूर निधी दिला असेल तर आमच्या आमदार निधी भरपूर द्यावा आणि पाणी पुरवठा चालू करावा नाही चार गाव पाणी पुरवठा योजना आहे एका ग्रामपंचायत ग्रामपंचायतनं ह्या सगळ्या गोष्टी करून पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे का हे बघा आता हा प्रश्न तेरच्या पाण्याशी संबंधित तेरवाशी अशा याच्यावर तोडगा कसा काढायचा हा विषय कोणाचा ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतनं काय करावं इतर ग्रामपंचायत संधान साधावं सरपंच संधान साधावं किंवा इकडच्या आमदारांनी इकडच्या आमदारांनी एकमेकांमध्ये चर्चा करावी त्याला सकारात्मक रूप कसं देता येईल आमचा उद्देश पाणी चालू व्हावं त्या गावाला नो प्रॉब्लेम आज जमीन आमच्या त्या पाणी साठलंय मोठ्या प्रमाणात आणि बारा बारा वर्ष आम्हाला पाणी भेटत नाही ते बाकीचे सोडून तीन गाव आहे तिथल्या संबंधित भेटला एकदाशी फक्त समुद्र म्हणून जो व्यक्ती आहे त्याच्याशी भेटलो त्यांचं फक्त एक म्हणणं आहे की आमचा पाठपुरा चालू आहे आणि पाणी माफ झाले पण पुन्हा पत्र आले असं ग्रामपंचायतचं म्हणणं आहे की पुन्हा पत्र आले की ते बिल माफ झालेलं रद्द झाले म्हणून तिथं आजू पाडले जर असं होत असेल तर याला सरकार तुला तेवढंच जेवण करा एखादा निर्णय पैशाशी संबंधित असेल माफ करायचं पुन्हा तोच निर्णय माघार घ्यायचा हा हे लेखी सर्व नाही तोंडी सांगितलंय आम्ही आणि पुरवठा विभागात त्याच्याशी संबंधित डिपार्टमेंट ची का आहेत ग्रामपंचायतकडे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नाही तर व्यवहार नाही आणि आम्ही सुद्धा रेकॉर्डेड व्यवहार केला नाही असं तेर ग्रामपंचायत चक्क म्हणणं आहे चार गाव पाणी विरोधात योजना आहे चार गावाची आहे ही चार गावातील संबंधित जी सरपंच सरबंध आहेत यांची भावना आहे म्हणजे ह्या चार गाव पाणी चालू म्हणजे आता ह्याच्यात विषय कसा आहे त्यांनी चक्क बदल दिली त्यांनी काय बगल दिली त्यांचा मी ऐकलेला विषय असा आहे की एडशा आम्ही वेळाचा पाणी पुरवठा चालू आहे कसा चालू आहे माहीत नाही या आम्हाला काय म्हणायचं की तेरचाही तशाच प्रकारचा पाणी पुरवठा चालू करा त्यांनी कसा चालू केलाय त्यांच्या आमदारांनी समजा भरपूर निधी दिला असेल दिल तर आमच्या आमदार निधी भरपूर द्यावा आणि पाणी पुरवठा चालू करावा नाही चार गाव पाणी पुरवठा योजना आहे एका तेर ग्रामपंचायत गोष्टी करून पाणी पुरवठा सुरळीत होणार आहे का हे बघा आता हा प्रश्न तेरच्या पाण्याशी तेरवाशी तेराशिया याच्यावर तोडगा कसा काढायचा हा विषय कोणा काय ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतनं काय करावं इथं ग्रामपंचायत संधान साधावं संधान साधावं किंवा इकडच्या आमदारांनी इकडच्या आमदारांनी एकमेकांमध्ये चर्चा करावी त्याला सकारात्मक लोक कसं देता येईल आमचा उद्देश पाणी चालू व्हावं त्या गावाला हो नो प्रॉब्लेम आज जमीन आमच्या त्या पाणी साठले मोठ्या प्रमाणात आणि बारा बारा वर्ष आम्हाला पाणी भेटत नाही ते बाकीचे तेरस म्हणजे तीन गाव आहे तिथल्या संबंधित लोकल एकदाशी फक्त पापा समुद्रे म्हणून जो व्यक्ती आहे त्याच्याशी भेटलो त्यांचं फक्त एक म्हणणं आहे की आमचा पाठपुरावा चालू आहे आणि पाणी चालू आहे त्यांचं हे विशेष त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन नाहीये त्यांनी फक्त आम्हाला आपल्या ग्रामपंचायत सांगितलं की आम्ही काही पैसे तिकडे भरले वडले समितीनं आणि आमचा पाठपुरावा चालू आहे ऍक्च्युअली पाठपुरावा चालू नाहीये का नाही हे सांगतो ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं ग्रामपंचायतला त्यावेळेस निवेदन देवी आम्ही पाच सात दिवस झाले आणि परवा त्या कॉन्ट्रॅक्टरला जे आहेत फ्लॅश करायचे काय म्हणतो आपण टेंडर टेंडर फ्लॅश करायचं हे काढलं पत्र काल आंदोलन झाले वर्षभरापूर्वी त्यांनी तोपर्यंत झोपलेलेच होते आणि काल परवा आम्ही छोटस निवेदन दिल्यानंतर आम्ही ज्यावेळेस टाळे ठोकाचं हे केल्यानंतर मग त्यांनी पुढचं काल परवा दोन दिवसात कुठे आलेले दोन हजारचं काहीतरी दोन लाखाचं टेंडर काढलंय दुरुस्तीचं दोन टक्क्याचा डीडी म्हणजे दोन हजार रुपयाचं डीडी आपलं साधन काहीतरी असा म्हणून आम्हाला काल सांगितले म्हणजे माकडाच्या हातात काकडी देऊन आम्हाला शांत बसवण्याचा प्रयत्न ग्रामपंचायती केलाय होतो पाणी पुरवठा विभाग आहे त्या विभागाशी दोन विभागांची चर्चा झाली एक वरचा आणि खालचं म्हणून दोन विभाग आहे त्यावेळी दोन्ही ठिकाणी गेल्यानंतर त्यांचं चक्क म्हणणं आहे की बाबा सगळे विषय मार्गी लागलेत फक्त तुमचा पाठपुरावा कमी आहे म्हणते मग तेर ग्रामपंचायत असेल तर ग्राम ग्रामपंचायत असेल किंवा एडशे असेल फक्त तुमचा पाठपुरावा आज मेडा कंपनीला सदोतीस लाख रुपयांना वर्ग झाले एवढे यो वर्ग होऊन त्याला तीन वर्ष झाले जर तुम्हाला त्यांना कामच चालू करायचं करू द्यायचं नसेल किंवा त्यांच्यावरचे काही त्रुटी असतील तर ही रक्कम त्यांच्या अकाउंटवर काय केली आमचा प्रश्न आहे त्या सदोतीस लाखाचा आज व्याज तिकडं व्हायला आम्ही इकडे एक लाख ला एक कोटीचं ग्रामपंचायत व्याज भरते शासनाचे पैसे मेडाला वर्ग झालेत मेडाना आणखीन साधं छोटस काम सुरुवात सुद्धा नाही किंवा चर्चा सुद्धा नाही याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा आमचं दुर्दैव काय असं आणतील मग ग्रामपंचायतच काम आहे की मेडा कंपनीला विषय नाही मग तुमचं काय तुम्ही तुम पैसे वर्ग करून काय घेतलं पण ही विषय झाला पेच्या पाण्याचा गाव गावासंदर्भात आज तेर परिसरातील लोक त्याच्यात त्यांचाही प्रश्न की आज की वर्ष झाले की स्थळानं आपलं कॅनलद्वारे पाणी पुरवठा होत नाही त्या संदर्भात लढा उभा करणार नक्की का नाही अहो जवलत प्रश्न आहे पाणी जीवन का म्हटले द्या पाणी तुम्ही तीन दिवस पिऊ नका आपल्या अवस्था काय होते आज शेती मला सांगा महाराष्ट्र पासष्ट टक्के जनता शेतीवर डिपेंड आहे भारतातली मग शेतीसाठी पाणी आवश्यकच आहे ना डॅम कसंसाठी केलाय आम्ही फक्त डॅम कोण डॅमचं कोण पाणी वापरतंय तर निश्चित दोन आमदार जे आहेत आमचे आसपासचे ते दोन्ही आमदारच्या आसपास जे कोणी असतील तेच वापरतात किंवा गावाले वापरतात त्या ठिकाणी आमदार आमदारांना सुरुवातीला निवेदन देऊ इच्छितो एक दोन पालकमंत्र्यांना निवेदन देऊ इच्छितो त्या संदर्भात विनंती करू इच्छितो की पान चारगाव पाणी पुरवठा योजना लवकर लवकर चालू करावी नाही केले तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने लोकशाही मार्गाने जे काही आंदोलन करता येतील ते आम्ही ठेवूया आज जे आमदार पुढा एवढी आजची ही पत्रकार परिषद आहे ती आम्ही ग्रामस्थ म्हणून घेतलेली आहे आणि ज्यावेळेस हा राजकीय विषय करायचा असेल आम्हाला त्यावेळेस आम्ही इथून येणारा भविष्य काळात जर ग्रामस्थ म्हणून जर आमची कुठली दखल घेतली नाही तर आम्हाला आमच्या राजकीय पार्टीचा वापर नक्कीच येणाऱ्या काळात करावा लागेल पुढची दिशा काळात आता पुढं आम्ही आमदार असतील खासदार असतील त्यांना असं निवेदन देणार आहोत की जोपर्यंत तुम्ही चार गाव पाणी पुरवठा करत नाही तोपर्यंत तुमच्या शेतीला तुम्ही धरणातून घेऊन जाऊ नये ज्या दिवशी धरणातून लोकांसाठी पाणी पुरवठा तुम्ही शेतीला आपल्या पाणी पुरवठा करा आणि ती त्यांच्या शेतीचा पाणी पुरवठा बंद करावा यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत जे तुमचं आंदोलन ग्रामको त्या आंदोलनाचं काय म्हणजे आंदोलन आम्हाला तसं पोलीस स्टेशन एक पत्र आम्हाला दिलेलं आहे की गणपतीचा जो उत्सव आता होणार आहे त्यामुळे एक कालच्या एक तारखेपासून तीस तारखेपर्यंत त्यांनी जमावबंदीचे आदेश लागू केले आहेत त्या अनुषंगाने आम्हाला आंदोलन करता येणार नाही ना असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही ते, ते, ते आजचं आंदोलन उद्या उद्याचं आंदोलन फक्त स्थगित करत आहोत आंदोलन आमचं थांबलेलं नाही जोपर्यंत तेरच्या नळाला शुद्ध पाणी पुरवठा होत नाही तोपर्यंत आम्ही लढतच राहणार तेर ग्राम पंचायत तुम्ही तीन ग्राम पंचायत जी सरपंच यांच्याशी भेटून यायला लवकरात लवकर माहिती लावण्यास प्रयत्न करा तो करूया की वेळ आली तर तेही करावं लागेल कारण हा विषय चार गाव पाळेकोड्या संबंधित आहे शक्य झालं तर दोघीशी चर्चा झाली फक्त तडोळा आणि एडशी यांच्या सरपंचाशी चर्चा झाली नाही पण त्यासाठी बी आपण पुढाकार घेऊन त्यांच्याच त्यांचं म्हणणं काय येत आहे तेही आपण पुढे किती वर्ष बारा तेरा वर्षापासून उघडच आहेत বারা তের বন্ধ পুরে চালু বন্ধ চালু বন্ধ হয়ে